घोटाळे ठाकरे सरकारचे, ईडीची चौकशी सुरू, रोहित पवार आले, वायकर केव्हा येणार, हिसाब तो देना पडेगा.
अपेक्षेप्रमाणे विषयाची सुरुवात होते किरीट सोमय्यांपासून. तसं ठाकरे गटातल्या जेवढ्या नेत्यांची ईडीकडून चौकशी झाली आहे किंवा होण्याची शक्यता आहे, त्यातल्या अनेकांची तक्रार ही सोमय्यांनीच केली आहे. त्यातलेच एक म्हणजे रवींद्र वायकर, ज्यांच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सोमय्या फक्त सेनेच्या नेत्यांपर्यंत थांबले नाहीत, तर त्यांनी थेट ठाकरे घराण्यावरच आरोप करायला सुरुवात केली आहे. त्यातलं एक नाव म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी उद्धव ठाकरे यांचं. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे आणि ज्यांच्यामुळे रश्मी ठाकरेंवरती आरोप केले जात आहेत त्या रवींद्र वायकरांची अचानक चर्चा का सुरू झाली आहे, रवींद्र वायकर ठाकरे घराण्यासाठी का महत्त्वाचे आहेत, वायकरांनी ठाकरेंची साथ सोडल्यावर काय तोटा होऊ शकतो, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. विषय नीट समजून घ्यायचा असेल तर रवींद्र वायकरांवर झालेल्या आरोपांपासून व्हिडिओची सुरुवात करावी लागेल. प्रकरणाची सुरुवात होते 2013 पासून. रायगड जिल्हा मुरुड तालुका आणि अलिबाग पासून 22 किलोमीटर लांब असलेल्या कोरलईमधील जमीन वास्तुविशारद अन्वय नाईक यांच्याकडून एक जमीन खरेदी केली गेली. खरेदीदार कोण आहेत तर उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि रवींद्र वायकर यांच्या पत्नी मनीषा वायकर. याच जमिनीला घेऊन किरीट सोमय्यांचे आरोप काय तर रश्मी ठाकरे आणि मनीषा वायकर यांच्या नावे जी जमीन आहे त्या जमिनीवर काही घरं होती, याचीच माहिती उद्धव ठाकरे किंवा रवींद्र वायकरांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रात दिली नसल्याचा आरोप सोमय्यांनी केला. याच कथित जमीन घोटाळ्याबाबत रश्मी ठाकरे आणि मनीषा वायकर यांच्या विरोधात सोमय्यांनी रेवदंडा पोलीस ठाण्यात 402 पानी तक्रार दाखल केली आहे. वन विभागाच्या परवानगीशिवाय घरं बांधली, ती घरं अचानक गायब कशी झाली, त्या घरांची घरपट्टी ही ठाकरेंनी का भरली, बेनामी होर्डिंग का लावले, जानेवारी 2013 मध्ये प्रॉपर्टी विकत घेतली आणि 2020 मध्ये ती नावावर करून घेतली, अशा तक्रारी सोमय्यांच्या होत्या. या प्रकरणातून आम्हाला एवढं सांगायचं होतं की ठाकरे आणि वायकर यांच्यात आर्थिक व्यवहारही होत असायचे. हे प्रकरण चर्चेत असतानाच वायकरांवरती सगळ्यात पहिला आरोप जो झाला होता ते प्रकरणही समजून घ्यावं लागेल. वायकरांवरती सगळ्यात पहिला आरोप केला होता तो म्हणजे काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी. आरे कॉलनीत 20 एकर जमिनीत बेकायदा जिमखाना बांधणे आणि 40 खोल्या असलेल्या इमारतीचे बेकायदा बांधकाम केल्याचा आरोप निरुपम यांनी केला होता. हे सगळं असतानाच वायकरांवरती अजून एक गुन्हा दाखल झाला होता. मुंबई पालिकेचे उपअभियंता संतोष मांडवकर यांच्या तक्रारीवरून रवींद्र वायकर, पत्नी मनीषा वायकर आणि त्यांच्या व्यावसायिक भागीदारांवर आझाद मैदानात गुन्हा दाखल झाला होता. याच गुन्ह्याच्या आधारावर ईडीकडून गुन्हा दाखल करण्यात आला. प्रकरण काय तर जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरील वेरवली भागातील भूखंड. हा भूखंड मुळात महाल पिक्चरच्या मालकीचा होता. याची खरेदी रवींद्र वायकर आणि त्यांच्या भागीदारांनी केली. तसं पाहायला गेलं तर पालिकेने हा भूखंड सार्वजनिक वापरासाठी आरक्षित केला होता. मात्र पालिकेनेच भूखंडाच्या 33% भागाचा विकास करण्याची परवानगी वायकर आणि सहकाऱ्यांनी दिली. पालिकेच्या परवानगीनंतर वायकरांनी तिथे सुप्रीमो क्लब बांधला.
पण 2018 मध्ये वायकरांनी हा क्लब पाडला आणि त्या जागेवर हॉटेल बांधण्याची परवानगी पालिकेकडे मागितली. पालिकेनेही ठाकरे सरकारच्या काळात 14 मजली पंचतारांकित हॉटेल बांधण्याची परवानगी दिली. मात्र तीच परवानगी शिंदे सरकारच्या काळात नाकारण्यात आली. कारण काय होतं तर बांधकामासाठी परवानगी घेताना माहिती आणि तथ्य लपवल्याचा आरोप वायकरांवरती झाला. याच प्रकरणामुळे मुंबई पालिकेच्या उपअभियंत्यांनी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार दाखल केली, तर पालिकेने नाकारलेल्या परवानगीविरोधात वायकर उच्च न्यायालयात गेले. 2021 मध्ये दिलेली परवानगी 2023 मध्ये नाकारली म्हणून महापालिकेविरोधात वायकरांनी याचिका दाखल केली. ही याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्यानंतर वायकर सुप्रीम कोर्टात गेले. मात्र त्या दरम्यान जी परवानगी मुंबई पालिकेने रद्द केली होती त्यावर पुनर्विचार करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आणि वायकरांना दिलासा मिळाला. वायकरांना दिलासा मिळाला ही बातमी समोर येताच वायकर शिंदे गटात जाणार असल्याच्या बातम्यांनी जोर धरला. या बातम्यांमध्येही काही खोटं नाही, कारण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिंदे गटात प्रवेश करण्यावरून रवींद्र वायकरांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. कथित भूखंड घोटाळ्याचे आरोप, आर्थिक गुन्हे शाखेची चौकशी, ईडीकडून होणारी चौकशी यामुळे स्वतः आणि कुटुंबाला होणारा त्रास, वयाच्या 65व्या वर्षी तुरुंगात जाण्याची भीती याच मुद्द्यांवरून ठाकरेंसोबत वायकरांनी चर्चा केली. चर्चेअंती वायकरांनी शिंदे गटासोबत जाण्याचा निर्णय ठाकरेंसमोर बोलून दाखवला. परिणामी ठाकरेंनीही या गोष्टीला मूकसंमती दिली. वायकर शिंदे गटात जाण्याच्या घेतलेल्या निर्णयानंतर ठाकरेंनी जोगेश्वरी विधानसभेतील पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. त्यानंतर वायकरांनीही ठाकरे गटाच्या सर्व कार्यक्रमांना जाणं टाळलं आणि दोन्ही नेत्यांच्या वाटा वेगळ्या सुरू झाल्या. अशी माहिती होती की वायकर हे एकनाथ शिंदेच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमादरम्यानच शिंदे गटात प्रवेश करतील, मात्र तशी वेळ जुळून आली नाही. अभिषेक घोसाळकरांच्या हत्येमुळे वायकरांचा प्रवेश लांबणीवर पडला. आता तो प्रवेश कधी होतो हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. आता एक धावती नजर वायकरांच्या आतापर्यंतच्या राजकीय करिअरवरतीही टाकणं गरजेचं आहे. साधा शिवसैनिक, नगरसेवक ते गृहनिर्माण राज्यमंत्री पदापर्यंतचा वायकरांचा प्रवास आहे. मुंबई पालिकेत 20 वर्ष नगरसेवक म्हणून काम पाहिलं. त्यानंतर 2009, 2014 आणि 19 असे सलग 3 टर्म जोगेश्वरी पूर्व मतदारसंघाचे ते आमदार आहेत. दरम्यानच्या काळात सलग 3 वेळा वायकर हे मुंबई महापालिकेचे स्थायी समितीचे अध्यक्ष होते. महापालिकेत स्थायी समिती अध्यक्ष असताना शिवसेना भवन आणि शिवालयाच्या बांधकामात वायकरांवर मोठी जबाबदारी होती. कामाच्या पद्धतीमुळेच ते उद्धव ठाकरेंच्या मर्जीतले आणि विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख झाली. 2014 मध्ये फडणवीस सरकारच्या काळात वायकर हे गृहनिर्माण राज्यमंत्री होते, तर ठाकरे सरकारच्या काळात मुख्यमंत्री कार्यालयात ऑफिसर चीफ कोऑर्डिनेटर म्हणून त्यांची वर्णी लागली. असा सगळा बॅकग्राऊंड असलेले वायकर ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात जाण्याच्या तयारीत आहेत. वायकर यांचा महाराष्ट्रातील शिवसैनिकांमध्ये तितका प्रभाव नसेलही, ना की त्यांचा मोठा फॅन फॉलोअर्स असेल, पण ठाकरेंसोबतच्या आर्थिक व्यवहारांमध्ये, कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये हिरिरीने भाग घेणारा ठाकरेंचा विश्वासू नेता ठाकरेंची साथ सोडतोय, यामुळेच ठाकरेंना कमजोर करण्यासाठीची मोठी खेळी खेळली जाते अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, असे किती आणि कोणते नेते ठाकरेंची साथ सोडण्याच्या तयारीत आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.